श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आपल्या पूजेमध्ये जे आपण दिवा प्रज्वलित करत असतो तो तुपाचा असो अगर तेलाचा असो, तर आपण दिवा प्रज्वलित केल्यानंतर आपल्या दिव्यामध्ये फुल बनत असते आणि त्याविषयीच आपण त्या फुलाविषयी माहिती जाणून घेणार आहोत. आपली सेवा जी असते ती देवांपर्यंत कशा प्रकारे आणि कोणत्या पद्धतीने किंवा त्याचा काय अर्थ निघतो, ते संकेत जे आपल्याला मिळत असतात ते संकेत शुभ असतात की अशुभ असतात, त्याविषयी आज आपण जाणून घेणार आहोत. आपण पूजा करत असताना कधीही सर्वप्रथम आपण दिवा प्रज्वलित करायचा असतो. देवपूजा करत असताना दिवा प्रज्वलित करणे म्हणजेच आपली देवांपर्यंत सेवा पोहोचवण्याचं काम हे अग्निदेवता जे असतात म्हणजे दिवा हे करत असतात. म्हणून आपल्याला सगळ्यात आधी दिवा हा प्रज्वलित करायचा असतो. आपल्या घरातील नकारात्मकता जी असते, वाईट शक्ती ज्या असतात त्या बाहेर जाण्यासाठी आपल्या घरात दिवा हा प्रज्वलित करावा लागतो. काही घरांमध्ये तुपाचा दिवा प्रज्वलित केला जातो तर काही घरांमध्ये तेलाचा दिवा हा प्रज्वलित केला जातो. तेलाचा दिवा प्रज्वलित केल्याने आपल्या घरातील कष्ट बाधा जे असतात त्या दूर करण्याचं काम हे दिवा करत असतं. तर तुपाचा दिवा हा धन समृद्धी प्राप्तीसाठी तसेच लक्ष्मी प्राप्तीसाठी लावला जातो. तसेच मनोकामना आपली असेल तर ती पूर्ण होण्यासाठी देखील तुपाचा दिवा निरांजन हे लावलं जातं. ज्यांच्या घरी गायी असतील त्यांनी दररोज हा तुपाचा दिवा असतो तो देवाला नक्कीच लावा. सकाळी किंवा संध्याकाळी दोघी वेळा लावला तर अतिउत्तम, मात्र एक वेळा तरी तुपाचा दिवा आपल्या घरात प्रज्वलित करावाच. हा दिवा प्रज्वलित आपण करत असतो तेव्हा या दिव्याच्या काजळीमध्ये जो आकार तयार होत असतो म्हणजेच एखाद्या वेळेस त्या दिव्यामध्ये कमळाचा आकार तयार होतो तर कधी गुलाबाच्या फुलाचा आकार तयार होत असतो. नेमकं याचं महत्त्व काय असतं? कधी कधी दिवा हा स्थिर रूपात चालत असतो तर कधी कधी हवेमुळे असो किंवा हवा नसली तरी देखील जो आकार असतो दिव्याच्या वातीचा तो वेगळ्या प्रकारे घेत असतो. याचा अर्थच काय असतो ते आपण बघूया. तसेच या दिव्यामध्ये जे फूल तयार होत असतं ते का तयार होत असतं, तसेच त्या फुलाचा आकार घेतल्यानंतर आपल्या घरामध्ये आपण त्यावेळी कोणती पूजा करायला हवी ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. आणि आपला व्हिडिओ जो आहे तो स्किप न करता पूर्ण बघा. तसंच आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करायला विसरू नका आणि कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. दिव्यामध्ये फूल तयार होणे म्हणजेच आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा आहे याचा संकेत आपल्याला मिळत असतो. तसंच तुम्हाला सांगेल की आपण कधी सत्यनारायण पूजा करत असतो तेव्हा वेगळ्या आकाराचं फूल दिसत असतं. कोणाकोणाच्या दिव्यामध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांना अनुसरून अशी आकृती तयार होते, दत्त महाराजांची आकृती तयार होत असते. कधी कधी कमळाच्या फुलाचा आकार तयार होतो, कधी हृदयाचा आकार तयार होत असतो. तर बरेचसे वेगवेगळ्या प्रकारचे आकार हे तयार होत असतात. तर विशिष्ट जी पूजा आपण करत असतो वेगवेगळ्या पूजेच्या वेळेस वेगवेगळी फुलं तयार होत असतात. याचाच अर्थ असा होत असतो, ज्या काही इष्टदेवतांची आपण पूजा करत असतो तसेच आपण जी काही सेवा करत असतो ती देवतांपर्यंत पोहोचत आहे आणि ते प्रसन्न झालेले आहेत. बऱ्याच वेळा असं होतं की काही काही महिलांच्या घरी किंवा कोणाच्या घरी दररोज हे फूल तयार होत नाही. कधी कधी 2-3 दिवसात तयार होत असतं, तर कधी कधी आठवड्यात एक वेळा होत असतं, कधी कधी महिन्यात 2-3 वेळा होत असतं. तर याचं नाराज होण्याचं काही कारण नाही. आपले इष्टदैवत असू द्या, कुलदैवत असू द्या, जे काही देवांची सेवा आपण करत असतो ते आपल्याला कधीतरी हे संकेत देत असतात आणि हे संकेत आपण समजून घ्यायचे असतात. यामुळे मग आपण काही शंका मनात आणू नये. तसेच कोणाकोणाच्या दिव्यांमध्ये दररोजचा आकार तयार होत असतो, म्हणजेच त्यांची सेवा जी असते दररोज जी काही सेवा ती करत असतात, थोडी असो जास्त असो, ती आपल्या इष्टदैवतांपर्यंत पोहोचत असते, आपल्या कुलदैवतांपर्यंत पोहोचत असते. आपल्या हिंदू धर्मामध्ये दिव्या लावल्याशिवाय कुठलीही पूजा ही सार्थक होत नाही. दिवा लावणे म्हणजेच काय, अग्निदेवाचं एक प्रतीक असतं. अग्निदेवाच्या साक्षीने आपण कोणतंही कार्य हे पूर्णत्वाला नेत असतो आणि त्यामुळे आपल्या घरात हा दिवा प्रज्वलित केला जातो आणि त्याशिवाय आपली जी पूजा असते ती पूर्ण होत नाही. आपल्या घरात दिवा प्रज्वलित केल्याने सुख समृद्धी नांदत असते आणि दिव्याची पूर्ण वात जळाल्याने त्याचा काय अर्थ होतो ते देखील पुढे मी व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तसेच आपण दिवा प्रज्वलित करत असतो तो तुपाचा असू द्यात किंवा तेलाचा दिवा असू द्यात, त्यामध्ये वेगवेगळे आकार तयार होतात. जसं मी मगाशी तुम्हाला सांगितलं, त्यामध्ये कधी स्वामी समर्थांची प्रतिकृती दिसते, कधी दत्त महाराजांची, कधी गुलाबाचं फूल, हे जे काही दिसत असेल तर ते फूल आल्यानंतर जेव्हा आपण आपल्या दिव्यामध्ये फूल येत असतं ते अलगदपणे आपण काढायचं आहे. काढल्यानंतर जे दिव्यामध्ये तेल असेल किंवा तूप असेल थोडं ते आपण घ्यायचं आहे. त्या फुलासोबत आपल्याला थोडा कुंकू मिक्स करायचा आहे किंवा हळदी कुंकू देखील मिक्स करू शकतात आणि हा जो टिळा तयार होईल हा आपला कपाळी लावायचा आहे. तर हा टिळा जो असतो हा कुणी लावावा, तर कुंकू मिक्स केलेला असेल तर नुसतं पुरुषांनी लावला तरी देखील चालेल आणि हळदी कुंकू मिक्स केलेला असेल तर तो आपल्या घरातील सगळ्यांनी देखील लावू शकतात. हळदी कुंकू स्त्रियांनी मिक्स केलेला असेल तो लावावा आणि जो कुंकू मिश्रित असेल तो सगळ्यांनी लावू शकतो आपल्या घरात. हा कुंकू मिक्स करून आपण जेव्हा आपल्या कपाळी लावत असतोच म्हणजेच काय, तर आपल्या भगवंताचा कृपा आशीर्वाद, आपल्या इष्टदेवांचा, कुलदेवीचा कृपा आशीर्वाद आपल्यासोबत राहत असतो आणि आपल्या सभोवताली एक वलय तयार होत असतो, आपल्या सभोवताली एक सकारात्मकतेची ऊर्जा तयार होत असते आणि त्यांचा कृपा आशीर्वाद सतत आपल्यासोबत प्रत्येक कामामध्ये आपल्यासोबत त्यांचा कृपा आशीर्वाद आपल्यासोबत असतो.
तसेच तुमच्या मुलांना किंवा पतीला खूप कष्ट करून देखील यश प्राप्ती मिळत नसेल किंवा ज्यांना मार्ग सापडत नसेल अशांनी नक्कीच हा उपाय करून बघावा आणि हा जो टिळा आहे हा दररोज त्यांना लावावा. मात्र हा उपाय करत असताना तुम्हाला पूर्ण श्रद्धेने आणि मनापासून विश्वासाने करायचा आहे. हा टिळा आपल्या कपाळी असताना कुठलीही वाईट बाधा असो, वाईट शक्ती असो, ती आपल्या सभोवताली कधीही येत नाही आणि आपलं संरक्षण होत असतं. आणि भगवंताचा हात आपल्या डोक्यावर राहतो आणि भगवंताचा हात जर आपल्या डोक्यावर राहिला तर आपल्याला पुढे जाण्यासाठी कोणीही रोखू शकत नाही. तसेच तुम्ही एखादी वेळेस बाहेर गेलात आणि एखादी कार्यक्रमामध्ये किंवा कुठेतरी गेलात आणि तिथे तुमच्यासोबत कोणी बोलत नसेल किंवा तुमचा अनादर करत असतील तर अशा वेळेस तुम्ही जर हा टिळा अशा पद्धतीने मी सांगितला त्या पद्धतीने जर लावून गेलेत तर नक्कीच तुमच्या भोवती एक वलय तयार होत असतं आणि समोरचा व्यक्ती जो असतो तो तुमचं शब्द किंवा तुम्ही जे सांगत आहे ते ऐकतात आणि तुमच्याकडे आकर्षित व्हायला लागतात. तर तुम्ही तुपाचा दिवा प्रज्वलित केला किंवा तेलाचा दिवा प्रज्वलित केला, आता तुपाचा दिवा किंवा तेलाचा दिवा मध्येच विझला तर काय त्याचं म्हणजे अर्थ होत असतो, तसंच पूर्ण वात जळून गेली तर त्याचा काय अर्थ होत असतो. तर तुम्हाला सांगेल, जर तुम्ही दिवा प्रज्वलित केला आणि ती वात जी असते ती पूर्णपणे जळून गेली तर त्याचा अर्थ असा होत असतो की आपलं जे काही इच्छा असते, जे काही अडथळे असतात ते नाहीसे होणार आहेत आणि आपल्याला यशप्राप्ती मिळणार आहे. तसंच त्याचा अर्थ असा देखील होतो की आपला शत्रू जर असेल तर कितीही शत्रूने वार करू द्या, त्याचा प्रभाव आपल्यावर होणार नाही, असे धर्मशास्त्रात वर्णन करण्यात आलेले आहे. तसेच तुम्हाला सांगेल, दिवा जर मध्येच विझला तर त्याचा अर्थ काय होतो, तर एखाद्याची वात जी असते ती चालू असताना अचानक विझणे असं काही घडत असेल तर समोरच्या व्यक्तीला म्हणजे जो कोणी दिवा प्रज्वलित करतो किंवा त्या घरातील व्यक्तींना अत्यंत कठीण परिश्रम करायचा आहे. परिश्रमाशिवाय कष्टाशिवाय पर्याय नाही आणि ते करावेच लागणार याचा अर्थ असा नमूद करण्यात आलेला आहे. आता नंतर मी तुम्हाला सांगते की जे फूलमध्ये दिव्यात तयार होतो, काजळीमध्ये तयार होतो, त्याचा अर्थ आता मी पुढे तुम्हाला सांगणार आहे. आता एखाद्याच्या दिव्यामध्ये फूल तयार झालेच म्हणजे त्याचा अर्थ असा की आपली जी पूजा असते ती देवापर्यंत पोचलेली आहे आणि देव जे असतात त्या आपल्या पूजेने संतुष्ट झालेले आहेत. एखाद्याच्या दिव्यामध्ये बघा बासरीचा आकार तयार होणे म्हणजेच बाळकृष्णांना खूप तुमची पूजा आवडलेली आहे. तसेच आपण जर गुरुवारी पूजा करत असणार, दत्त महाराजांची सेवा असू द्यात किंवा स्वामी समर्थ महाराजांची सेवा आपण करत असणार किंवा पूजा काहीतरी करत असणार तर त्यावेळी जर दिव्यात फूल तयार झाले तर म्हणजेच आपल्या गुरूंचा कृपा आशीर्वाद आपल्या पाठीशी सदैव आहे त्याचा संकेत असा मिळत असतो.
तसंच तुम्हाला सांगेल तर एक वेळा बघा, आपण बोलतो देव कोपले तर चालतात पण गुरु कोपले ते चालत नाही, म्हणून गुरूंचा कृपा आशीर्वाद आपल्याला मिळणं म्हणजे ही सौभाग्याची गोष्ट असते. तसंच तुम्हाला जर असा संकेत मिळाला की त्यांच्यापर्यंत आपली सेवा पोहोचली, दिव्यात फूल बनलं, कुठला तरी आकार तयार झाला गुरुवारच्या दिवशी आपल्या गुरूंची आपण सेवा करत असताना, तर आपल्याला आपल्या गुरूंसाठी नैवेद्य बनवायचा आहे. त्यांच्या आवडीचा नैवेद्याचा पदार्थ आपल्याला बनवायचा आहे. मग तो कुठलाही असू द्यात, महाराजांना जे काही आवडत असतं, महाराजांना बेसनाचे लाडू आवडतात, पुरणाची पोळी आवडते, म्हणजे गोड पदार्थ कुठलाही आपण बनवू शकतो. खीर बनवायची आहे किंवा मग दत्त महाराजांना घेवड्याच्या शेंगा ज्या असतात ते आवडत असतात, म्हणून घेवड्याच्या शेंगांची भाजी बनवायची आहे. या पद्धतीने तुम्ही नैवेद्य त्या दिवशी आपल्या गुरूंच्या आवडीचा नैवेद्य त्यांना समर्पित करायचा आहे. तसंच समजा गणपती बाप्पांचा वार हा मंगळवार असतो, बुधवार असतो, संकष्ट चतुर्थी असते, या दिवशी जर गणपती बाप्पांचा आकार तुम्हाला दिव्यामध्ये दिसला तर त्या दिवशी गणपती बाप्पांचा आवडीचा पदार्थ बघा, अगदी गोड खोबरं जो असतो त्याचा देखील नैवेद्य तुम्ही देऊ शकतात किंवा मग मोदकांचा नैवेद्य देखील तुम्ही देऊ शकतात. असं काही नाही की आपण फक्त चतुर्थीलाच मोदक देऊ शकतो, तर गणपती बाप्पांचा कृपा आशीर्वाद जर तुम्हाला सेवा करत असताना मिळाला तर नक्कीच त्यांना या पद्धतीने नैवेद्य दाखवा. तसेच प्रत्येक देवाचे वार हे वेगवेगळे असतात किंवा आपण जी सेवा करत असतो त्या सेवा करत असताना, कुलदेवीची सेवा करत असताना जर तुम्हाला अशा प्रकारे काही संकेत मिळाला तर कुलदेवींना आपण त्यांच्या आवडीचा पदार्थ अर्पण करायचा आहे, तो नैवेद्य त्यांना दाखवायचा आहे. म्हणजेच आपण जी काही सेवा करत असतो किंवा पूजा करत असतो ती त्यांच्यापर्यंत पोहोचलेली असते आणि त्यांचा कृपा आशीर्वाद जो असतो तो आपल्या पाठीशी सदैव राहत असतो. याचा अर्थ आपण अशा पद्धतीने घेऊ शकतो. दिव्यामध्ये कधी कधी बघा गुलाबाच्या फुलांच्या पाकळ्या ज्या असतात तसा आकार तयार होतो किंवा मग आपलं कमळाच्या फुलाच्या आकाराचे म्हणजे पाकळ्या ज्या असतात त्या तयार होत असतात, जास्वंदीच्या फुलाचं असू द्यात, तर या प्रकारचे फुलांचे पाकळ्या ज्या असतात त्या आकाराचे जर फुलं तयार होत असतील, तुमचे काजळी तयार होत असेल तर आपण समजून जायचं की माता लक्ष्मीचा कृपा आशीर्वाद आपल्या घरात आहे आणि त्या अखंड स्थिर राहणार आहेत आपल्या घरामध्ये, ह्याचा आपण त्यामधून अर्थ काढायचा आहे. आणि त्या दिवशी आपण माता लक्ष्मीला किंवा आपल्या कुलदेवीला आपण जो नैवेद्य असतो तो खीर जी असते, खीर अतिप्रिय असते, म्हणून देवीला थोडी का असेना खिरीचा नैवेद्य नक्कीच आपण दाखवायचा आहे. कधी कधी आपण बघा दाराच्या बाहेर उंबरठ्याला पण म्हणजे उंबरठ्याच्या बाहेर दिवा प्रज्वलित करत असतो, तसं तुळशीजवळ देखील आपण दिवा प्रज्वलित करत असतो. मात्र आपल्या दिव्यांमध्ये जर फुलं तयार होत असतील तर वेगवेगळ्या आकाराचे तयार होत असतात. हृदयाचा आकार जर तयार झाला असेल तर आपण समजायचं की भगवंताच्या हृदयापर्यंत आपली सेवा जात आहे. अशा विचारांनी आपण सकारात्मक विचार करायला सुरुवात होत असते. आपले विचार हे सकारात्मक होत असतात आणि भगवंताच्या अजून आपण जवळ जात असतो. तसंच तुम्हाला सांगेल, आपल्या जर समजा जे काही दिवा प्रज्वलित करत असतो त्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे म्हणजे जसं समजा आपण बासरी जर बघितली तर तेव्हा आपण विष्णूंचा मंत्र जो असतो तो आपण जप करायला सुरुवात करायची आहे. जेव्हा पण आपल्याला आकार दिसत असतो, म्हणजे ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र आपण जप करायचे. गणपती बाप्पांचा आकार जर तुम्हाला दिसत असेल किंवा जाणवत असेल तर ओम गण गणपती नमः असा आपण जप करायचा. किंवा महाराजांचा असू द्या, स्वामी समर्थ महाराजांची छवी दिसत असेल किंवा दत्त महाराजांची, तेव्हा आपण दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा किंवा मग श्री स्वामी समर्थ असा जप आपल्याला करायचा आहे. म्हणजेच काय, ज्या ज्या देवी देवतांची आपल्याला प्रतिकृती दिसत असते काजळीमध्ये, त्या त्या देवी देवतांचं आपण स्मरण करायचं आहे आणि जप करायचे. असं केल्याने आपल्याला त्यांचा कृपा आशीर्वाद मिळत असतो आणि सदैव त्यांचा आपला पाठीशी हात असतो. आपल्या घरात त्यांचं म्हणजे एक अनुष्ठान कायम राहत असतं. जर समजा सोमवार असला किंवा तुम्ही व्रत करत आहे, पशुपती व्रत असू द्या, तर तुम्हाला जर दिव्यामध्ये चंद्रकोर दिसला किंवा त्रिशूळ दिसला, महादेवांची पिंड असते त्या स्वरूपात जर तुम्हाला आकार दिसला तर आपण महादेवांचं स्मरण करायचं आहे. ओम नमः शिवाय किंवा नमः शिवाय या मंत्राचा जप आपण एक माळ तरी करायला पाहिजे किंवा थोडं का असेना आपण स्मरण आपण त्या वेळेस आपण जप करायचा आहे. तर अशा प्रकारे आपल्याला शुभ संकेत घ्यायचे आहेत. जसं दिव्यामध्ये देवीचं जर दिसलं आपल्याला, म्हणजे माता लक्ष्मीचं, आपल्या घरात नक्कीच माता लक्ष्मीचा कृपा आशीर्वाद मिळणार आहे. असे शुभ संकेत आपल्याला या दिव्याच्या ज्योतमधून मिळत असतात आणि आपण ते समजून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे ही माहिती होती. तसंच सांगितल्याप्रमाणे तुम्हाला की काजळी आपण अलगदपणे काढायची आणि आपण जर परीक्षेला मुलं जात असतील किंवा काही महत्त्वाची कामं असतील किंवा दररोज देखील आपण हा जो टिळा असतो आपल्या कपाळी लावू शकतो. फक्त जी काजळी असेल पुरुषांना लावायचा असेल तर कुंकू किंवा अष्टगंध मिक्स करावा आणि महिलांना जर लावायचा असेल, हा टिळा लावायचा असेल तर हळदी कुंकू मिक्स करायचा असतो. मात्र तुपाची काजळी आली असेल तर त्यामध्ये तूपच मिक्स करा असं सांगेल आणि तेलाची जर काजळी असेल तर त्यामध्ये थोडं तेलाचा म्हणजे एक थेंब तेल घ्या तरी देखील चालेल. अशा प्रकारे आपण मिक्स करून हा टिळा आपल्या कपाळी लावायचा आहे आणि आपलं संरक्षण देखील या टिळ्याने होत असतं. तर चला मग सांगितलेली माहिती जी आहे ती महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल अशाच व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.